या ठिकाणी अवतीर्ण होण्याकरता कारण आहेत. कारण मीमांसा करणं आपलं कर्तव्य आहे. कारण कारण मीमांसा ही कुठल्याही कारणाशिवाय या पृथ्वी तलावरती कुठलीही गोष्ट घडू शकत नाही. म्हणून कारण असल्याशिवाय या गोष्टी घडू शकत नसतात. या ठिकाणी या अवताराला सुद्धा कारण आहे महाराज. या अवताराकरता भगवान परमात्म्याला या त्रिमूर्तीमध्ये येण्याकरता काही कारण होती. भगवान श्री विष्णूंची पत्नी रमा, भगवान शिवाची पत्नी उमा आणि भगवान ब्रह्मयाची पत्नी, ब्रह्मदेवाची पत्नी सावित्री, या तिघींनाही अभिमान झाला. कारण भगवान परमात्म्याला अभिमान झालेलं हे अजिबात खपत नाही बघा. देवाला खपतंय का? मेरुतो समान भार देवा. हा, तिळभर जरी अभिमान झाला महाराज तरी त्याला खपत नाही. प्रत्यक्ष बायकांनीच अभिमान धरला. काय अभिमान धरला? प्रत्येकीला असं वाटायचं की एक विचार सांगून जातो, सहज आठवलं. इंग्रजीमध्ये गॉड हा शब्द आहे. पोरा गॉडचं स्पेलिंग सांग रे. गॉड, हा, GOD, हा GOD बरोबर आहे. गॉड म्हणजे काय? देव. हा, तर प्रत्येकाचं प्रत्येक शब्दामध्ये प्रत्येक अक्षरामध्ये एक वेगळा अर्थ दडलेला आहे. थोडस सांगतो. जी म्हणजे काय? जी म्हणजे काय सांगता येईल का? सांगता येणार नाही. जी म्हणजे जनरेटर. जनरेटर म्हणजे निर्माता. ओ म्हणजे ऑर्गनायझर. ऑर्गनायझर म्हणजे काय? पालन करता. आणि डी म्हणजे डिस्ट्रॉयर. डिस्ट्रॉयर म्हणजे काय? विनाश करता. तीन देव आहेत. एकानं काय करायचं? निर्माण करायचं. कुणी निर्माण केलं? ब्रह्मदेवाने निर्माण केलं. पालन कुणी केलं? श्री विष्णूंनी केलं. आणि विनाशाला कारणीभूत असणारे कोण आहेत? भगवान शंकर आहेत. हे थोडक्यात विचार आठवला म्हणून सांगितलं बरं, पण शब्दाला सुद्धा अर्थ असतो हे कळालं पाहिजे. हा, उग शब्द पाठ करायचे म्हणून करायचं नाही, त्याच्या मुळाशी जायचं आणि करायचं पाठ. हा, मग या तिघींनाही अभिमान झाला, माझा पती निर्माण करतो. ब्रह्मदेवाच्या पत्नीला सावित्रीला अभिमान झाला, या सृष्टीची निर्मिती कोण करत? तर माझा पती करतो, म्हणून हे जग चालतं असं तिला वाटतं. पालन कोण करतंय?
इकडं विष्णूची पत्नी रमा रमा म्हणाली, निर्माण केलं व निर्माण करून सोडलं तर जमतंय का? त्याला पालन करावं लागते म्हणजे त्याचं पालन पोषण करावं लागतं या सृष्टीचं. कारण पालन पोषण करणं म्हणजे काय? पालन पोषण करणं म्हणजे सगळ्याला जीव घालणं हे काम त्याचं आहे, भगवान श्री विष्णूच. हा, आता ती कथा वाढत जाईल, कथा काही वाढवायची नाही, फक्त आपल्याला अवताराची कारण मीमांसा करायची. आणि त्या ठिकाणी पालन श्री विष्णून करायचं. हे रमाला काय झालं? अभिमान झाला. बर, ज्या वेळेला या सृष्टीमध्ये विनाशकाले विपरीत बुद्धी अशा प्रकारची निर्माण होते, त्या वेळेला तिचा संहार करण्याकरता कुणाला बोलवलं जातं? भगवान शंकराला बोलवलं जातं. या सृष्टीचा संहार करण्याकरता भगवान शंकराला बोलवलं जातं. मग त्याच वेळेला माझ्या पतीची आठवण येते म्हणली. कोण? उमा म्हणाली महाराज. हा, रमा, उमा, सावित्री या तिघींनाही अभिमान झाला. आमच्या एवढं श्रेष्ठ कोणीही नाही म्हणजे. त्या देवांनी काय सांगितलं माहितीये का? अरे बाबा, तुम्ही एवढा अभिमान करू नका, आमच्या एवढ्या पतिव्रता कुणी नाही तर असं तुम्हाला वाटत असेल, हा, पण तुमच्यापेक्षाही श्रेष्ठ अशा प्रकारची पतिव्रता एक माऊली आहे म्हणजे, एक माऊली आहे. कोणती आहे माऊली म्हणले? एक माय आहे. कोणती आहे माय ती? आम्हाला सांगा तरी. नाही नाही म्हणले, आमच्या एवढं या त्रिभुवनामध्ये श्रेष्ठ कोणी नाही म्हणले. बघा, पाहायचं असेल तर बघा, कारण त्याच्याकरता प्रमाण पाहिजे. कारण काय, तुम्ही हे सांगता ठीक आहे, पण याला काही प्रमाण आहे का म्हणजे? याला काही प्रमाण आहे का म्हणजे? तुम्ही नारदाला विचारा. नारद तिथं लगेच हजर झाले. नारदा, आमच्या एवढं पातिव्रत्य धारण करणारे कोणी आहेत का या जगतामध्ये, या त्रिभुवनामध्ये? तेवढं सोडून बोला म्हणले. नारद काय म्हणले? तेवढं सोडून बोला. हा, एखाद्या वेळेला तुमच्या मनामध्ये विकल्प निर्माण होईल, पण त्या मातेच्या मनामध्ये अजिबात विकल्प निर्माण होणार नाही, अशा प्रकारची ती माता आहे. अरे अशी कोण आहे? तुम्ही सुद्धा असंच म्हणणार होतो. हा, आमची पार्टी बदललो तुम्ही, आमच्याकडे होतो आतापर्यंत आणि इथून पुढे आता तिकडे गेलो का म्हणजे? नाही म्हणले, आहेच त्या मातेची ख्याती तशा प्रकारची. म्हणजे कोण आहे अशी? अनुसया माता आहे म्हणजे, अनुसया माता. हा, कारण तिची ख्याती अशी प्रकारची, अशा प्रकारची आहे. हा, तुका म्हणे पतिव्रता, म्हणे पतिव्रता, तिची देवावर सत्ता आहे म्हणले, आमच्या मालकांवर सत्ता आहे का तिची? म्हणले हो, तुमच्या मालकावर बी सत्ता आहे म्हणले. मग आता एक काम करा म्हणजे आमच्या मालकाला सांगावं लागेल म्हणजे. आता काय सांगावं लागेल? काहीच नाही म्हणले, तिचं छळण करायचं आता, तिच्या पातिव्रत्याचं छळण करायचं. कारण पतिव्रता काय, पतिव्रतेची लक्षणं कोणती आहेत? पतिव्रता नेणे अनेकांची स्तुती, सर्व भावे पती ध्यानी मनी. तिच्या ध्याना मनामध्ये पतीच असतो तिचा, हा पतीच पुरुष म्हणून प्रमाण असतो, म्हणून ती इतरांचा विचार सुद्धा करत नाही, तिला पतिव्रता म्हणतात. आता पतिव्रतेची लक्षणं हे ते सांगत बसलो तर आणखी एक 10-15 मिनिटं जातील, जाऊ द्या, हरकत नाही. पण विशेष अशा प्रकारची तिची ख्याती आहे, तिला सूर्याला सुद्धा थांबवता येतं म्हणजे एवढी तिची ख्याती आहे म्हणजे. हा, त्रिकाल संध्या राहिली होती, हा, त्रिकाल संध्या राहिली होती पतिराजांची, अत्री ऋषींची त्रिकाल संध्या राहिली होती. आणि दुपारच्या वेळेला वामकुक्षी घेत होते. वामकुक्षी कळते का? दुपारची झोप, हा शास्त्रीय शब्द आहे. झोपलेले होते दुपारच्या वेळेला. उठवावं, उठवल्यानंतर पाप लागतं. झोपेतून उठवणाऱ्या माणसाला पाप लागतं, हे तेवढंच खरं आहे. आणि तेही पतिराजाला उठवणं हे सर्वात मोठी पापाची गोष्ट आहे. म्हणजे उठवू नये, ठीक आहे, मान्य आहे. कधी जागृत होतात की काय सांगता येत नाही. जर सूर्य ढळला तर, सूर्य अस्तमानाला जर गेला त्यावेळेला त्रिकाल संध्येचा जो नियम आहे तो नियम सुद्धा चुकतो. बाईनं काय केलं माहिती आहे का? वाटीत पाणी ठेवलं, आणि कुंकू टाकलं आणि त्या वाटीला शपथ घातली आणि त्या सूर्याला शपथ घातली, जर अस्तमानाला गेलास तर बघ काय सत्ता आहे महाराज तिची. सूर्याला सुद्धा त्याच जागी थांबावं लागलं. ज्या वेळेला अत्री ऋषी उठले, अरे म्हणले सूर्य अस्तमानाला गेला, मला उठवायचं नाही का? म्हणले उठवलं तर काय होईल, पाप लागेल. नाही म्हणले आता तर कुठं अस्तमानाला गेलाय, आता सुद्धा आहे, सूर्य आहे, कुठं गेला? त्याने सांगितलं नाही त्या बाईनं. का? किती दिवस उलटून गेले? 3 दिवस उलटून गेले महाराज. किती दिवस? 3 दिवस उलटून गेले तरी सांगितलं नाही की बाबा सूर्य असा असा थांबवून ठेवलाय म्हणून. एवढी सत्ता त्या बाईची होती महाराज. करून घ्या महाराज तुमची त्रिकाल संध्या. वाटीतलं पाणी बाजूला केलं. वाटीतलं पाणी बाजूला केल्यानंतर मला परवानगी आहे का आई साहेब? कोण म्हणते? सूर्यदेव म्हणतात, आई साहेब मला परवानगी द्या. लगेच अस्तमानाला गेले महाराज. अशी सत्ता या त्रिभुवनामध्ये त्या अनुसया मातेची होती महाराज. आता तिचं छळण करण्याकरता जगाचे मालक निघाले. विचार करा, जगाचे मालक निघाले. येऊन थांबले, दरवाजामध्ये येऊन थांबले, दारामध्ये येऊन थांबले, दारामध्ये येऊन थांबले आणि म्हणाले, अनुसया माता बाहेर आली. बाहेर आल्यानंतर कशी दिसत होते ते? तिन्ही देव जैसे
परब्रह्मीचे
कुठले?
परभणीचे.
परभणीचे. परभणीचे नाही हो, परब्रह्मीचे ठसे. विनोदाचा भाग सोडा. परब्रह्म अशा प्रकारचं अवतरलेलं होतं. तिन्ही देव त्या ठिकाणी अंगणामध्ये होते. काय पाहिजे? प्रत्यक्ष भगवान परमात्मा त्या ठिकाणी आलेले, ब्रह्मा विष्णू महेश, तिन्ही देव त्या ठिकाणी एकत्र आले. म्हणले आज काय मीटिंग आहे का? म्हणले कस काय एका जागी येऊन थांबला सगळे? काहीच नाही म्हणले. आम्हाला जेवायला पाहिजे म्हणले. काय? आम्हाला जेवायला पाहिजे. ठीक आहे म्हणले, काय हरकत नाही, मी स्वयंपाक बनवते, नैवेद्य दाखवते आणि जेवायला वाटते म्हणले. असं नाही म्हणले, आम्हाला नग्न होऊन जेवायला द्यावं लागेल. काय सत्व हरण केलं महाराज. ठीक आहे म्हणले, काय हरकत नाही, वाढते तुम्हाला जेवायला. स्वयंपाक केला आणि स्वयंपाक उत्तम अशा प्रकारचा स्वयंपाक केल्यानंतर या तिन्ही देवांच्या डोक्यावरती हात ठेवला महाराज अनुसया मातेने. तिला काय करता येत नाही.
तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. आणि भक्ता करता, कारण भगवान परमात्मा कसा आहे, भक्ता करता केवढाही होतो महाराज. होय भक्ती केला तैसा पुरवी झाला ते. अरे त्या भक्तांनी इच्छा धरली आणि तेवढा झाला तो परमात्मा. तिन्ही देवांच्या डोक्यावरती हात ठेवला. लहान लहान बालक आत्ता जन्मलेत काय की असं वाटलं मला. अनुसया मातेनं तिचा शब्द पूर्ण केला. अत्री ऋषी त्या ठिकाणी बाहेर आले, रागाला आले अत्री ऋषी. अरे म्हणले, तुम्हाला काही लाज बीज वाटते का नाही म्हणले. कोणाला? देवाला म्हणले, प्रत्यक्ष मालकाला म्हणाले. हा, माझ्या बायकोला नग्न होऊन वाढ म्हणता. त्या बाईनं काहीच म्हणले नाही. हो थांबा म्हणले, हा थांबा, मी काय करायचं ते करते. आणि थांबवलं अत्री ऋषींना आणि त्यांना लहान केलं. लहान केल्यानंतर आता त्या ठिकाणी काय करू लागले, स्तनपान केलं महाराज, स्तनपान केलं. अनुसया मातेनं तिन्ही देवांना स्तनपान केलं. अगोदर ब्रह्मयाला त्या ठिकाणी स्तनपान केलं आणि स्तनपान करून पाळण्यामध्ये झोपवलं. आता पाळणा कोणाला पाठ आहे? नाथरायांचा पाळणा कोणाला पाठ आहे? हा, तर त्या पाळण्यामध्ये मी फक्त वाचन केलेलं आहे, कारण पहिलंच कीर्तन आहे माझं हे दत्त जयंतीचं बरं का. आणि काल वाचन केलं नाथरायांच्या गाथ्यामध्ये. पाळण्यामध्ये असं वर्णन आलेलं आहे महाराज की आता पूर्ण शब्दाच्या शब्द पाठांतर होणार नाही, पण त्याच्यातला मतितार्थ सांगतो तुम्हाला. अरे बाबा, तू काय एवढी सृष्टी निर्माण करून थकून गेलास, आता तरी निवांत झोप म्हणून नाथराय त्या ठिकाणी सांगतात महाराज. आता तरी निवांत झोप म्हणून जो जो रे बाळा जो जो अशा प्रकारचा पाळणा त्या ठिकाणी नाथरायांनी गायलेला आहे. मग नंतर आता ते झोपले, ब्रह्मदेव झोपले. आता विष्णू, श्री विष्णू त्यांना स्तनपान केलं, ढेकर दिला श्री विष्णूंनी. आणि विष्णूला सुद्धा सांगितलं, या सृष्टीचं संपूर्ण पालन पोषण केलं, एवढं पालन पोषण करून तुम्ही थकून गेलात, म्हणून या ठिकाणी विश्रांतीसाठी आलात, म्हणून दुसऱ्या पाळण्यामध्ये त्यांना टाकलं. आणि जो जो म्हणून त्या ठिकाणी काय केलं, झोपवलं बरं का. आणि शेवटी भगवान शिवाला मांडीवरती घेतलं, पदराआड घेतलं, स्तनपान केलं. आणि स्तनपान केल्यानंतर तृप्तीचा ढेकर दिला. आणि शेवटी शिवाला सुद्धा म्हणजे या सृष्टीचा संपूर्ण संहार करण्याचं काम. आणि एक विशेष आहे त्या ठिकाणी भगवान शिवानी सुद्धा सांगितलेलं आहे, माते मला विषाचा प्याला दिला, विष दिलं आणि त्याच्यानंतर त्या विषाच्या नंतर अमृतासारखी तुझ्या दुधाची जी धार आहे ती धार मला तृप्त करून गेली, असं भगवान शिवाचं म्हणणं आहे महाराज अनुसया मातेला. आणि शेवटी भगवान शिवाला सुद्धा त्या ठिकाणी पाळण्यामध्ये जोजवलं आणि असे जात जात 6 महिने निघून गेले महाराज, 6 महिने निघून गेले. आता पुढे चालू थोडं, 6 महिने निघून गेले. पालन पोषण दररोजच्या दररोज अशा प्रकारचं होत राहिलं आणि 6 महिने झाले, 6-6 महिन्याचे हे बाळ झाले आणि 6-6 महिन्याचे बाळ झाल्यानंतर इकडं यांच्या घरचे वाट बघू लागले महाराज. रमा, उमा आणि सावित्री हे वाट बघू लागले. अरे म्हणजे आमचे मालक काही नाही गेलेत, सत्वहरण करण्याकरता गेलेत. नारदाला पाठविलं, जावा बरं नारदा, कुठं आहेत काय नाही, कुठवर आहेत बघा बरं. म्हणजे नारद महर्षी अनुसया मातेच्या आश्रमामध्ये आले. आश्रमामध्ये आल्यानंतर इकडं बघितलं तर काय एवढे एवढे बाळक झाले. आता आता काय करायचं, आता काय करायचं म्हटल्यानंतर तसंच येऊन सांगितलं, या तिघींनाही सांगितलं. अरे म्हणजे हे सगळं उलट झालं म्हणले, आपलं आपण काय प्लॅन केलं काय झालं म्हणले तुम्ही, आपण काय कट रचला होता, तिचा गर्वहरण करायचं किंवा तिचं सत्वहरण करायचं हे ठरवलेलं होतं, पण आता काय झालं हे म्हणले या बाईनं किडनॅप केली म्हणले आपल्या सगळ्या नवऱ्याला, दोघी तिघीच्या नवऱ्याला किडनॅप केली. चला म्हणले आपला आपण जाऊ, तुम्ही गेल्याशिवाय ती मिळत नाहीत म्हणजे हे बी तेवढंच खरं आहे म्हणजे. हे तिघी बी आल्या मला, स्वागत केलं अनुसया मातेनं. अहो म्हणले आमचे पतिराज कुठे आहेत?